Hey, hi guys, welcome to my blog. सर्वांना पहिले गुड मॉर्निंग. आणि आज आम्ही ब्लॉग बनवणार आहेत तो म्हणजे आमच्या त्रिशूलला. तर आम्ही सकाळपासून काय काय करतोय तुम्हाला दाखवतो. आता आम्ही पाणी तापवलेलं आहे. आता माझा भाऊ तो घेऊन चालला, तुम्हाला दाखवतो. तर कैलास पाणी तापून नेत आहे, त्यामुळे त्याने सकाळीच जाऊन कडुलिंबाचा पाला घेऊन आलेला होता. आणि
गाईज बघा आमची मॅक्सी.
ही बघा, ही बघा. आणि इथे आमचा त्रिशूल असतो, हा मनन.
Hi guys.
आणि हा आमचा त्रिशूल. हा कैलासनी सकाळ सकाळ कडुलिंबाचा पाला त्यामुळे टाकलेला आहे गरम करून. त्रिशूल बघा, आमचा त्रिशूल बघा. हा बघा, हा त्रिशूलचा फॅन आहे. सकाळ सकाळ त्रिशूलला बघण्यासाठी आलेला आहे.
हाय गाईज, मी त्रिशूलला मीठ आणलं आहे. आमच्याकडे गरम आहे का पाणी? हाय गाईज, आता मीठ होत आहे. आणू का अजून मीठ?
जा जा मग मग मीठ पण आणतो ना.
मी आज मीठ
डायरेक्ट आता मिठाची बरणी घेऊन आलेला आहे आमचा मनन.
आणि मग
ही मननची मम्मी चाललेली आहे आता शाळेमध्ये. तुम्ही बघू शकता.
ही आमची मॅक्सी.
मुगडाल.
किंग. दुसरा पण मुलगा.
आणि आता आम्ही तुम्हाला आमचा दुसरा बैल दाखवतो.
मरिंद.
काय नाही रे आपले दादा?
मरिंद, मरिंद.
मरिंद. ही आमची गाडी 3828 किंग कैलास पवार यांची गाडी.
गाईज, आमचा मरीन. गाईज, आमचा मरीन. त्याच्या समोर तुम्ही येऊ पण नका. हा बघा असा धावतो मरीन. मरीन असा धावतो. तुम्ही आधी जायचो तुम्हाला शिंगावरती बसून गेला. बघा बघा मरीन, काय मरीन. गाईज, तुम्ही आलेच म्हणजे त्याला हात लावायला तर असं लावायचं. आमचा मरीन.
गाईज, तुम्ही बघू शकता, मरीन फक्त माझाच फॅन आहे. तो मलाच मारत नाही, बाकी सर्वांना मारतो. मरीन, ये ये या. मरीन, ये ये.
<laughs> काही ज्याला मला काय शिंगावरती उचलला असतं.
मरीन, या इकडे या. जाऊ दे गाईज, आताचा ब्लॉग. आता पुढं आम्ही तुम्हाला आमचं दाखवतो त्रिशूल बद्दल. आतासाठी मरीन, बाय बाय कर. तू काय कामाचा नाही. वडवली गावचे सुपुत्र, आमचे काकाश्री यांचे पुत्र करण दीपक पवार इथे आलेले आहेत. तर करण, तुला कसं वाटतंय आज त्रिशूलची आंघोळ करताना तू इथे आलेला आहेस तर कसं वाटतंय? करण, तुझं काहीतरी मनोगत व्यक्त कर. नेहमीप्रमाणे आज तू इथे आलेला आहेस, मग कसं वाटतंय तुला?
खूप चांगलं वाटतंय.
वाव, खूप छान वाटतंय त्यांना असं त्यांनी सांगितलं.
गाईज, आम्ही याचा डायरेक्ट फॅन आहे गाईज.
व्हिडिओ मला टाकली.
हा एवढा पलतो गाईज, तुम्ही दंग होऊन जाल बघून.
कैलास पवार याने जेव्हा त्रिशूलला पहिल्यांदा घेतलं तर मी विचारतो कैलास पवारला असं की कैलासजी, तुम्हाला कसं वाटतंय आज तुम्ही त्रिशूल शर्ती जिंकत आहे अड्ड्यामध्ये, तर तुम्हाला कसं वाटतं म्हणजे त्रिशूलला घेऊन?
म्हणजे मी त्याच्यावर एवढी मेहनत वगैरे करतो, त्याचा फल वगैरे तो मला देतोय, त्याच्यामुळे मला खूप भारी वाटतं.
तर कैलास पवार यांनी खूप छोट्या आणि कमी शब्दांमध्ये खूप छान असं उत्तर दिलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की सकाळी उठून तो रोज गरम पाणी करून, म्हणजे गरम पाणी तर मीच देतो त्याला करून रोज, आणि तो आंघोळ वगैरे करतो सर्व. म्हणजे एखाद्या आपण बोलू शकतो ना, एखादा आपण घरचा कसा सदस्य असतो तो त्याला मुलाप्रमाणे आज सांभाळतोय
वागवला जातो, सांभाळला जातो असं.
आणि त्रिशूल सुद्धा त्याला खूप जीव लावतो. म्हणजे त्रिशूल कधी त्याला परकेपणाची भावना देत नाही. म्हणून तुला कसं वाटतंय?
मला तर खूप चांगलं वाटतंय. तो त्याच्या मालकाशी तो मला जीव लावतो. त्रिशूल. काय तुम्ही आमचा मरीन बघितला, या विकी पवारला पण त्यांनी शिंगावरती घेतला असतं. तो मरीन आहे तो वेगळाच प्रकार आहे. त्याचं नाव आम्ही मुगडाल ठेवलंय. तो मुगाकडनं असं उगवतो. चला गाईस, आता आम्ही कैलास पवारांना विचारत आहे त्याला खाला काय घालतो. कैलास पवार, तुम्ही याला खाला काय घालतो बैलाला?
आपल्याला सकाळी उठून त्याला 1 लिटर दूध असतं आणि त्याला उडीद चालू केलं
अच्छा.
आणि आपला ऊस, मका असं टाईमशीर त्याला 2 तासांनी, 4 तासांनी असं खायला देतो आम्ही.
तर कैलास पवार, मी तुम्हाला विचारू शकतो की असं की तुम्ही दिवसभर काम वगैरे करत असाल तर मग त्रिशूलवर लक्ष असं कोण देतं?
दुसरं लक्ष म्हणजे घरी नसलं तर आमच्या आजोबाच सगळं काही करतात त्याला.
अरे आणि टाकायचा
हे बघा हे आजोबा,
हे आजोबा आलेले आहेत कैलास पवार यांचे आणि यांचं सुद्धा खूप मोठं श्रेय आहे त्रिशूल बरोबर की हे दिवसभर त्रिशूलला लहान लेकरासारखं सांभाळतात आणि मिठाची पुडी लगेच घेऊन चालले ते.
असतो लगेच टाकवला घेतला जरा गरम पाण्यात मीठ टाकून ठेवायचा नको का?
मीठ म्हणजे राहिलं नाही पाहिजे इथे, कारण कसं आहे, मीठ राहिलं तर खर्च पण वाढू शकतो. आजोबा, हो आजोबा, एकदा पब्लिकला सांगा ना की कसं वाटतंय तुम्हाला त्रिशूलला तुम्ही सकाळपासून सांभाळता, म्हणजे सर्व काही शेण वगैरे तुम्हीच काढता का, गोटा वगैरे साफ करणं तुम्हीच करता का?
हे का भाजीत मीठ टाकायची हे. हा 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 मग हो हो.
हे आहेत कैलास पवार यांचे आजोबा.
शर्यत हरली वाईट मना हे झाला.
म्हणजे एक शर्यत जरी त्रिशूल आमचा 4 शर्तींमध्ये 3 शर्ती जिंकला आणि एक शर्यत हारली तर आजोबांना एवढं वाईट वाटतंय की समोरचा बैल हा पळाला नाही.
कष्ट करून काय फायदा आहे त्याचा?
बरोबर आहे, आजोबांना खूप वाईट वाटतंय.
हा.
तर आजोबांचं मनोगत घेतलं.
हा बघा हा मुलगा उठून आलाय डायरेक्ट.
हाय
येताना आंघोळ,
हाय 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 हाय.
तो डायरेक्ट म्हणजे आंघोळ धुवून डायरेक्ट तो कपडे घालूनच आलाय. ह्यो हा गेलेला त्याला बोलवायला. हा
आजोबांच्या तुम्ही बघितलं की कैलास पवार यांच्या आजोबांच्या मनाला खूप लागलेलं आहे की म्हणजे त्रिशूल घेतल्यापासून एकही शर्यत हारला नव्हता. 4 शर्ती झाल्या, त्यामध्ये 3 शर्ती या त्रिशूलने जिंकला आणि त्या दिवशी अड्ड्यामध्ये शर्यत गेली आपली, तर त्यामध्ये त्रिशूलची काही चुकी नाही, कारण की समोरचा जो पैरा होता तो पळाला नाही. तर कैलास पवार काहीतरी सांगतात आपल्याला, तर आपण ऐकून घेऊया. बोला कैलास पवार.
हरण्याचं कारण म्हणजे त्रिशूलने आपली मान खाली घालून नाही दिली.
असं कसं?
जो समोरचा जो आपला पैरा होता तो कुठेतरी कमी पडला, त्याच्यामुळे आपला पराभव झाला.
अच्छा अच्छा. तर पवार कुटुंबियांना खूप वाईट वाटतंय की
कारण कसं आजोबा आमचे सर्व काही करतात, त्यांना खायला पायाला पाणी प्यायला पूर्ण म्हणजे टाइम टू टाइम सगळ्या गोष्टी करतात, तर त्याच्यामुळे बैल त्यांना लगेच नाराज दिसतो.
दिलावर बसला,
बरोबर आहे, बरोबर आहे.
दिलावर बसला रे. आपला त्रिशूल हरला, आमच्या दिलावरती बसलेला आहे आपला किंग त्रिशूल विन.
तर हे करण पवार पण तुमच्यासोबत असतात का अड्ड्यामध्ये?
हो, करण सुद्धा असतो आमच्यासोबत. दादा सध्या काही त्याचं करणचं कसं आता पेपर वगैरे आहे ना दहावीचा
आहे गाईज.
अच्छा अच्छा.
विषय, हा शाळेत आहे दहावीला.
म्हणजे कितवीला आहे, कॉलेजला आहे की शाळेत? अच्छा अच्छा.
तर आता कसं त्याचा पेपर वगैरे एक महिना राहिला आहे पेपरला, तर त्याच्यामुळे आम्ही जास्त करून त्याला नेत नाही. त्याला आवड खूप आहे सगळ्या गोष्टी, तो पण कधी कधी म्हणजे बैलाचे तो जवळ बसतो, पण काही गोष्टी आता अभ्यास पण करायला पाहिजे ना, त्याच्यामुळे एक महिनाभर आम्ही त्याला सध्या अभ्यास करायला लावू.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ये हाय.
तुम्ही बघताय की हा आमचा मरीन जो सर्वांना मारतो, जो कैलासला मारत नाही. हे जे वेगळं निरागस प्रेम आहे, हे बघा इकडून आपला करण दादा पवार हे सोडत आहेत त्याला आणि कैलास दादा पवार आता हात लावतात त्याला.
करण दादा पवार.
तुम्हीच बघू शकता करणला किती आवड येते. आता कॉलेजची बॅग त्यांनी घरी पण नाही ठेवली, तसंच आपल्या बैलाकडे आलाय.
बरोबर आहे.
आता मरीन लावून धुवायला घेऊन चाललोय.
आता मरीन हा सर्वांना मारतो, तुम्ही बघितला हा लहानसा आमचा
गाईज, याच्या जवळ येऊ पण नका, शिंगावरती घेतो. मगाशी विक्की पवारला त्यांनी शिंगावरती घेतलं, पण हे आवडते त्याचे मालक कैलास पवार.
मरीनचं माराचं कारण विषय असं का त्याला लोक सहन नाही. आम्ही आता कसं नेहमी त्या जवळ असतो, बघतो वगैरे.
करण बघू शकता तुम्ही, बघा किती निरागस प्रेम हे करणचं पण कैलास पवार यांचं, की त्यांनी.
त्याला पण धुवायला घेऊन चाललोय आम्ही आता तिकडे.
ठीक आहे चला,
चल तिकडे,
चला लवकरात लवकर बाजूला तुम्ही, कारण की आता हा वापस भडकलेला आहे,
नाही ना, तिकडनं नेता नाही येणार आता इकडून नेऊ.
आता आले ना गेले किती
चल मरे.
कुठून चालवलंय?
वापस भडकलेला आहे.
आम्हाला लढवत डायरेक्ट.
चला,
तर गाईस तुम्ही बघू शकता आता याला वापस धुवायला चाललोय.
काही त्याची फट म्हणजे त्याची आवडती निशाणी आहे
एकीकडे आहे आमचा त्रिशूल आणि एकीकडे आहे आमचा
मरीन.
आणि बिनजोड गुलालच्या माटकरी आमच्या त्रिशूळ यांना आजच्या मैदानात बिनजोडचे नाव आहे बघा.
बस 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 बस.
कैलास पवार. मी तुम्हाला असं विचारतो की तुम्हाला या बैलगाडी क्षेत्राची कशी काय आवड झाली, म्हणजे शर्यती क्षेत्रामध्ये कसं असं?
आवड म्हणजे आमचे पहिल्यापासून बैल होती.
अच्छा,
तेव्हा तर आम्ही खूप छोटो होतो. आजोबांपासून, वडिलांपासून, तसे आमचे काका वगैरे सगळे. तर ती आवड आमची पहिल्यापासून निर्माण होती. पण कसं कोणत्या कारणास्तव घरचे वगैरे बोलत होते, बैल वगैरे घेऊ नका, तर आम्ही मित्रांची बैलांच्या सोबत जायचो. तर म्हणजे पहिले असे बघून आता दुसऱ्याकडे आहे तर आपल्याला पण असं वाटतं की आपल्याकडे पण पाहिजे. तर त्याच्यामुळे आपण पण एक छोटंसं वासरू घेतला आधी, त्याच्यानंतर हा दुसरा वासरू घेतला.
आता आम्ही पाईप घेऊन चाललेलो आहेत. काय ते बघू शकता की कडावचे आमचे राज दुगड आलेले आहेत त्रिशूलला बघायला आणि हा नेहमी इथे फेऱ्या मारत असतो कैलास पवारकडे. तुम्ही बघू शकता राज दुगड जे कुठून गाडी चढवली बघा, घाबरून घाबरून लाजून.
राज
कैलास
सेम सेम कलर झाला दिसतोय ना रे.
पवारसाठी नेहमी तत्पर असतो आमचा राज. राज गेला होता आणि पुन्हा परत आला राज, तुम्ही बघू शकता. ये राज ये, राज नवीन घेतला आपण, पाहिलास का? काय म्हणतो?
काही विराट कोहलीचा दुसरा भाऊ आहे, म्हणजे आलपता पलटता झपकता तो दुसरा भाऊ आहे.
बघू शकता ते लाजतात आपल्या इथे.
राज कोणाकडे तरी 500 रुपये मागतोय. राज, का तू असे 500 1000 रुपये मागत असतो प्रत्येक वेळेला सगळ्यांकडे? तुला का असं शोभतं काय? आज आपले कडावमध्ये आजपर्यंत तुमचं एवढं मोठं नाव आहे आणि तू असं 500 रुपये
बघा आता मध्ये 1 लाखाची अंगठी घालून दुसऱ्यांकडे 500 रुपये माग.
हे बघा, हे बघा, सोन्याची अंगठी घातली त्यांनी.
लोकांकडे मागत असतोस राज.
हा विकी बघ 500 मागतो माझ्याकडे.
राज, पूर्ण जगाला माहिती आहे की मी कोणाकडे पैसे नाही मागत.
हा विक्या, आमचा विकी शेट इथं बैल लोकांची शेट होऊन करतो पण
<laughs>
पब्लिकच्या भितरसाठी मरीनला एक दारूची बॉटल आणली आहे. तो असंच नाही, तो पब्लिकच्या भितर भितर दारू बिरू लागते.
तुम्ही बघू शकता की आता मरीनला कैलास आमचा दूध पाजतोय.
आता हात लावून म्हणून काय नाही करा.
ब्लॉगर म्हणजे टेन्शनच नाही तुला.
याला पण प्रेम म्हणतात बावा.
Finish finish.
गाठवरती आहे.
आजोबा बघा कैलासचे, हे सारखे तत्पर असतात बैलांसाठी, बघत असतात की नीट धरतोय का नाही.
हा हे नीट धरे पोरा,
पहिले मालक मुगडाला पहिले मालक.
नाही, इथं झालं, इथं उन्हात ठेवायला लागेल का?
आजोबा बरोबर धुतलाय का? तुम्हाला काय वाटतंय? कैलासीने बैल एकदम पद्धतशीर धुतलाय का?
त्याला व्यवस्थित बांध रे तिथं उन्हामध्ये.
कोणाची बांधायची?
चांगलं सोन्याने कसा बांधला होता कसा.
हे
कोणाची बांधायचा?
जरासं झाडू मारा तिथं.
ए दोन्ही भिडतील ए.
तू तुझा दुसरा भाव आलाय.
म्हणाल उडाल तो.
पहिला शेठ पवार.
रेला.
गाईज मरीन.
तुम्ही बघू शकता की जरी आमच्या इथे किती जरी बैल आले तरी आमचा हा त्रिशूल हा आमचा किंग होता, किंग आहे आणि किंग राहणार. हा एकमेव असा आहे जो माणसं ओळखतो आणि किती म्हणजे म्हणजे त्याच्या शब्दामध्ये नाही आपण बोलू शकत इतकं तो आमच्यावर प्रेम करतो आणि आम्ही पण त्याच्यावर बघू शकता.
वा, मिरिंडा.
या
पोराच्या नादी लागू नको, पोरा बाला देऊ नको, तुला समजत नाही अजून.
ये परत ये.
हे घे काहीतरी करतोय.
गाईज, विकी पवार असे आहेत की त्रिशूलच हात लावतात, ते मरीनच्या समोर जायतच नाही.
बाबा बाबा तर टाकला नाही मेन.
तिकडे
बघू दे मला तर दाखव ना.
गाईज, तुम्ही बघताय की आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत, तरी सुद्धा मरीनचे फॅन इथे बसलेले आहेत. कैलासजी पवार तसेच
हाय गाईज.
मनन हा नेहमी तत्पर असतो.
आणि ते इकडे दर्शन मराठे बसलेत मध्ये.
दर्शन मराठे मध्ये बसलेले आहेत. हे दक्ष राजगुरू बसलेले आहेत इथे या बाजूला, जे खंबीर साथ देत असतात प्रत्येक शर्तीला. आणि ते आविष्कार आहेत वाटतंय. आणि मेन किंग इथे मागे उभे आहेत आयज कार्तिक शेठ राजगुरू.
हाय गाईज, रात्रीचे 12 वाजले आहेत. कैलास पवार त्याला बैलाला पाणी देतात त्रिशूलला. तुमचं उद्याचं काही नियोजन आहे का कैलास पवार?
उद्या आमचं नियोजन होतं, काही कारणास्तव आम्हाला रद्द करायला लागलं. जरा थोडं आहे ना पायाच्या लागलंय टेम्पो चढवताना. बैलाने थोडासा.
गाईज, तुम्ही बघू शकता की आता आमचा
मग आता याच्यानंतर नियोजन तुमचं कधी होऊ शकतं?
याचा पुढचं नियोजन आमचं 19 तारखेचं. 19 तारखेला पायरा पण मोठा आहे आणि नियोजन पण खूप चांगलं आहे आमचं.
त्रिशूल बैलाचे मालक मनोज पवार आलेले आहेत इथे रात्री.
दाखव पाचशे दाखव.
त्यांचं उद्याचं नियोजन काय आम्ही त्यांना विचारू शकतो, काय तुमचं उद्याचं नियोजन?
तो मालक तिकडे आहेत.
नमस्कार आजोबा, तर मी तुम्हाला असं विचारतो की तुम्ही रात्रभर इथेच बसलेले असता का त्रिशूलच्या बाजूला? सांगा ना, तुम्ही रात्रभर इथे बसलेले असता का?
अख्खा दिवस कष्ट चालू आहेत बोला ना. हो घ्या बाबा.
दिवसभर तुम्ही एवढी मेहनत करता तरी सुद्धा रात्री तुम्हाला अशी झोप वगैरे येत नाही का इथे बसताना?
येते ना जोड असतात ना त्यांच्या.
सकाळी किती वाजता उठता? सकाळी तुम्ही किती वाजता उठता आजोबा? उठतच नाही का? गाईज, तुम्ही बघू शकता की जो आजोबा सकाळपासून एवढं बोलत होता तो आज अक्षरशः रात्री शांत बसलेला आहे.
हाय गाईज, तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.